जाऊ काय
चला चला.
मम्मीकडनं घेतले ना म्हणून.
मग टोपल्यातला होता का? याची काय चव होणार? पण त्याची चव ठेवली तर होती याची होणार. आधी खराब कपड्यानं घाण पुसावं लागत, मग हे चांगल्या कपड्यानं पुसावं.
आणि टाटा कर.
Bye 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 bye.
तोंड हाय तरी टाटा करू राहिली ती. तोंड हाय तरी टाटा करू राहिली ती.
संपलं कुरकुरं.
तवाचा नाही कपडा.
नको पुसू भाऊ, दादा जाऊ दे आता, घाई आहे जरा.
फोन उचल वा. फोन उचली मी तिकडं तू एक किती फोन केला दोनदा तीन. फोन उचल, फोन तू सोबत घे.
अन्वी
कधी केला फोन?
फोन उचला एक राग येतो मला. दोन तास तिथं काम आहे असं.
मग मी हातात गो फोनच घेऊन बसते का? तो इकडं बाथरूम कुठं जात नाही. तो के- केला.
ते एवढं मोठं एवढं मोठं ते मोठं मी ना हळूच आहे.
कल्याणी फोन फोन केला मी कुठं असन, थोडा वेळ नाही उचल, मग नंतर करायचा, मग तो उचलाय उचली मी. हातात असं कल्याणीचा फोन येईन, कोमलचा फोन येईन, असं बसू मी.
हा.
बाबू तू चाली बाळा. पपी द्या, पपी द्या.
तुला पप्पा घेतो म्हणून ती तोंड पाय ना. काय बरं दाजी, धर माझं फोन.
टाटा टाटा.
थांब.
हं, बचव आणि हा.
थांब एक मिनिट.
तिचे केस वर करतो.
तिला किती वेळा सांगितले केस बांधायचे वरती.
हा, दोन मिनिट.
तिला वर केस बांधायला लावले ना.
इकडे आम्ही तिथं बसलेले.
हा, इकून धर ग अन्वीला, अन्वीला धर फोन.
ओके ना, हे पाय घे, पाय धरले ना माझे.
धर, मग अन्वी धर बरं का. हा हा बा.
हा. फोन घे बाजू.
ऐ गाडी कुदू कादू नको भाऊ, इकडं पा.
टाटा
ह्यो सरळ डांबरी तुला माहिती का?
अगं इकडून जवळ आहे ना, इकडून चालू.
अगं तिथं लय गच काय, त्याला वर गाडी घेता नाही येणार. घेता येईन की इथून गाडीवर? हे किती टेकाड आहे तिथं पुढं, घेता येईन?
द्या ना फोन, द्या ना फोन लावायला ते.
भाऊ दमाने चालवा लेकरू आहे सगळं.
घेते ना मी.
टाटा.
जाम धर, जाम धर. ती भेंडी डोकं डोकं पाहू राहिली.
उठून चालला पण त्याला माहिती की काय तवाचे बसायचे नाही म्हणून माग एवढ्या लांब आहे.
गेले बाई कल्ली.